pune महानगरपालिकेत आपलं येण्याचं नक्की काय नेमकं कारण आहे?
सर्वांना जय भीम, नमस्कार. मी वसीम हनीफ पैलवान, Republican Party of India Pune शहर अल्पसंख्याक अध्यक्ष. अ, विषय संबंधी असं होतं कॉर्पोरेशनला यायला की आमचे एक नागरिक आहेत कात्रज भागातील, त्यांच्यावर एवढा अन्याय चाललाय, त्या संबंधी ह्यांनी अ, बेकायदेशीर बांधकामासाठी अर्ज करण्यात आलाय. गेले दोन वर्ष त्यांनी अर्ज केलाय, त्या अर्जाचं काहीच अ, त्या आज आजपर्यंत त्यांना रिझल्ट भेटले नाहीये. तर फक्त आम्हाला काय कॉर्पोरेशनला बोलायचं आहे. आज मी स्वतः माझ्या लेटर हेडवर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या लेटर हेडवर अर्ज दिलाय माननीय प्रशांतजी वाघमारे यांना की ह्यांच्यावर जे बेस बेकायदेशीर बांधकाम झालंय याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि प्लस मोरे साहेब म्हणून आहेत, त्यांनाही आम्ही अर्ज केलाय आज. आता बघू, सोमवारी आम्हाला आश्वासन देण्यात आलंय की ह्याच्यावर कारवाई नक्की करणार. सोमवारी जर कारवाई नाही झाली तर आम्ही आठ दिवसाचा त्यांना चेतावणी दिली. आठ दिवसाच्या आत कारवाई नाही झाली तर आम्ही आमचे रिपब्लिकन पक्षातर्फे त्याच्यावर मोठं आंदोलन कॉर्पोरेशनमध्ये घेणार आहेत. फक्त साहेबांना एवढीच विनंती आहे, जे बेकायदेशीर काम चालू आहे, लोकांना नुकसान होतंय, त्याची त्यांनी अं, लवकरात लवकर लक्ष घालून तेवढं काम करून द्यावे.
आपण अ, ह्या प्रकरणात तक्रारदार आहात, नेमकं काय अ, काय कारण आहे आणि काय तक्रार आपण दिलेली आहे?
हो, मी अशी तक्रार दिलेली आहे की माझे तीस गुंठे जागा आहे सामायिक, त्याच्यावरती सोळा गुंठ्यावरती ताबा करण्यात आलेला आहे, अनलिगली बांधकाम करण्यात आलेलं आहे. मी दोन वर्ष घेटा मारतोय कॉर्पोरेशनच्या कारवाई करण्यासाठी, अर्ज देतोय की हे बांधकाम अनलिगली आहे, पण ह्याच्यात काय तर दखल घेत नाहीये कॉर्पोरेशन, साहेब घेत नाही, कोण घेत नाही. मला मग न्याय मिळत नाही. मला न्याय मिळण्यासाठी मी वसीम पैलवानकडून गेलो, रिपब्लिकन पार्टीकडं. आता त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की सोमवारी तुमचं काम करतो, कारवाई करतो असं सांगितलेलं आहे. आता ह्याच्याबद्दल आणि सूर्यकांत मोरेंनी यांचा नकाशा रद्द केलेला आहे, तरी मी ते सबमिट करून बी सगळे पेपर पुरावा कर-, करून पण तरी हे कारवाई करत नाही.
सूर्यकांत मोरे नेमके कोण आहे?
भूमी अभिलेख
हं.
अधिकारी आहे. मी अर्ज देऊन कमीत कमी दोन वर्ष होत आले आणि आत्ताचा लेटेस्ट अर्ज दोन महिने झाले दिलेला आहे, तरी पण अजून कारवाई नाही. मला सांगतात की आज या, उद्या या, पंधरा दिवसांनी या, वीस दिवसांनी या, अजिबात दखल घेत नाही कॉर्पोरेशनवाले.
मग आता आपण आरपीआय यांच्या मार्फत हे सगळ्या गोष्टी पाठपुरावा करणार.
हो, मी यांना भेटलो वसीम पैलवानला, मग यांना सांगितलं, हे म्हणले मी मदत करतो, जिथं अन्याय असेल तिथं वसीम पैलवान असतात, तिथं मला मार्गदर्शन भेटन यांच्या. तर मी दोघं जण आम्ही दोघं जण भेटलो, मला सोमवारचा टाइम दिलेला आहे, सोमवारी या, तुमचं काम करून मी देतो.